आपल्या आयुष्यात काही लोक असे येतात जे फक्त आपल्याला त्रासच देतात, आपल्याशी वाद घालतात, आपल्याला बोलतात तेही न विचार करता, वाटेल तसे बोलतात आणि शेवटी आपला दिवस बिघडवूनच टाकतात. पण अशा वेळेला तुम्ही काय करता बरं? भांडता की शांत बसता? तर आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आज मी तुम्हाला अशी एक छोटी पण हृदयाला भिडणारी कथा सांगणार आहे, जी कथा आपल्याला शिकवते मूर्ख लोकांशी कसं वागायचं, मूर्ख लोकांशी लढायचं नसतं, त्यांच्यावर मात करायची असते, ती देखील शहाणपणाने, आपल्या हुशारीने. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, एका ऑफिसमध्ये दोन मित्र एकत्र काम करत होते. एकाचं नाव होतं विनोद तर एकाचं नाव होतं राम. विनोद होता अतिशय शांत, संयमी आणि कामात प्रामाणिक. त्या जागी राम अहंकारी, स्वतःला हुशार समजणारा, शहाणा, अतिशहाणा समजणारा आणि इतरांना कमी लेखणारा होता. दररोज तो विनोदला टोमणे मारायचा, अरे तू इतका शांत कसा, काहीच उत्तर नाही का तुझ्याकडे? कधी त्याच्या कामात चूक शोधायची, कधी बॉस समोर विनोदला लाजवायचं. एक दिवस तर हद्दच झाली. रामने सर्वांसमोर विनोदला म्हटलं की तू एवढा भोळा आहेस की लोक तुला मूर्ख समजतात. त्या क्षणी सगळे विनोदकडे बघू लागले आणि हसू लागले. पण विनोद काहीच बोलला नाही, फक्त हलकसं हसला आणि आपल्या टेबलवर बसून काम सुरू ठेवलं. दुसऱ्या दिवशी बॉसने नवीन प्रोजेक्ट दिला. राम मोठ्या आवाजात म्हणाला, हा प्रोजेक्ट माझ्याकडे द्या, मी सगळं सांभाळतो. पण काही दिवसांनी त्याचं काम गोंधळलं, डेडलाईन गेली आणि बॉस नाराज झाला. त्याचवेळी विनोद शांतपणे त्याच प्रोजेक्टवर काम करत राहिला होता, कोणताही गाजावाजा न करता. थोड्या वेळाने बॉसने पाहिलं की विनोदचं काम उत्कृष्ट झालं आहे. त्याने विनोदचं कौतुक केलं आणि त्याला प्रमोशन सुद्धा दिलं. ते बघून रामचा चेहराच उतरला. तो विनोदजवळ आला आणि म्हणाला, मी तुला इतकं बोललो, तू रागावला नाहीस का? विनोद शांतपणे म्हणाला, कारण मी शिकलो आहे, मूर्ख लोकांशी वाद घातला की आपण त्यांच्याच पातळीवर जात असतो, पण शांत राहिलो की आपण स्वतःला जपत असतो. शहाणं होणं म्हणजे नेहमी इतरांना उत्तर देणं नाही, तर योग्य वेळी मौन राखणं आहे. राम काही क्षणातच शांत झाला. त्या दिवशी पहिल्यांदा त्याने स्वतःचं मूर्खपण ओळखलं होतं. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेतील विनोदकडून आपल्याला काय शिकायला मिळतं बरं? मूर्ख लोकांशी वागायचं म्हणजे भांडायचं नाही, समजून घ्यायचं. चला तर पाहूया त्याच्या वागणुकीतून आपल्याला काय शिकायला मिळतं. पहिल्यांदा तर शांत राहा. वादाने काहीच मिळत नाही. शांतता म्हणजे कमजोरी नाही, ती बुद्धिमत्तेची खूण आहे. त्यानंतर हसून टाळा. मूर्खाला उत्तर न देता हसून पुढे जाणं हे तुमचं खरं सामर्थ्य आहे. त्यांना बदलण्याचा प्रयत्न करू नका. मूर्ख माणूस कधीच बदलत नाही, पण तो तुम्हाला नक्की बदलू शकतो, तेही अगदी चुकीच्या दिशेने.
आपल्या सीमारेषा ठरवा. अशा लोकांशी किती बोलायचं, कुठे थांबायचं, काय शेअर करायचं हे स्वतःचं स्वतःच ठरवून ठेवा. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. त्यांचं बोलणं तुमच्या मनात घर करून देऊ नका. योग्य वेळेवर उत्तर द्या. रागाच्या क्षणी नाही तर शांततेच्या क्षणी त्यांना उत्तर द्या. प्रत्येक मूर्ख माणूस काहीतरी शिकवतोच. त्यांच्याकडून काय करायचं नाही हे नक्की शिकावं. जीवनात मूर्ख लोक येणारच, येतच राहणार, पण त्यांच्या वागण्याने तुमचं मन तुम्ही खराब कराल की तुम्ही स्वतः स्वतःला सांभाळाल हे तुमच्या हातात आहे. शांत राहा, स्वतःवर प्रेम करा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, शहाणं होणं म्हणजे नेहमी जिंकणं नाही तर स्वतःला हरवू न देणं हे सुद्धा आहे. तर असेच प्रेरणादायी व्हिडिओ रोजच्या रोज ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.